नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सकाळची डब्याची घाई आहे. आज मुलांना बनवून देणार आहे तो म्हणजे मोकळा झुणका देणार आहे. सकाळी गवारीही केली होती, त्याच कढईमध्ये मी आता ती गवारीची भाजीही पुसून ठेवून त्याच कढईमध्ये मुलांना हवा होता मोकळा झुणका, त्यामुळे म्हटलं चपात्याही आवरलेल्या आहेत, म्हटलं पटकन असा मोकळा झुणकाही करून घेऊ, करणारच आहे तर तुमच्याबरोबर ही शेअर करू. माझी रेसिपी आवडत असेल, म्हणजे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कढई ही गरम झालेली आहे, थोडं तेल जरा जादा लागतं त्यामुळे एक दोन पळी मी तेल वापरलेलं आहे. मुलांनाही थोडा झुणका देणार आहे व थोडा मीही ठेवून घेणार आहे. घरी मुलांना खूप आवडतो, त्यामुळे म्हटलं चला तर मग कढई आपले गरम झालेले, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी चांगले तडतडले की ठेचलेला लसूण हा भरपूर घालावा, त्यामुळे क्रिस्पीपणा व दाताखाली लसूण येतो व छान झुणक्यालाही आपल्या टेस्ट येते. झुणकाचा हे लसूण चांगला परतून झाला की त्याच्यामध्येच कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता हा आमच्या झाडाचा फ्रेशच असतो, त्यामुळे ज्या वेळेला वापरायचा असतो त्याच वेळेला मी काढून घेते. त्याच्यामध्ये थोडासा हिंगही घालून घेते बघा. आणि चांगला क्रिस्पी रंगावरती आपला लसूण भाजला की त्याच्यामध्ये कांदाही बारीक चिरून, एक दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे. कांदाही भरपूर झुणक्यामध्ये ह्या वापरला जातो, त्यामुळे टेस्टही छान येते. दोन्ही लसूण व कांद्याची टेस्टही ह्यात खूप छान अशी उतरते बघा. आता कांदाही आपला चांगला भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट व एक चमचा काश्मीरी तिखट घालून घेते. तिखट हे प्रमाण थोडं कमीच असतं आमचं, कारण की मी मुलांना देताना एकदम पैसे असंच देते. त्याच्यामध्ये हळद घालून घेते. मिठाचा वापर मी शेवटी करणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच मी मिठाचा वापर शेवट का करणार आहे ते. त्याच्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. या झुणक्याला टेस्टही छान अशी येते आणि माझ्या दोन्हीही मुलांना हा झुणका आवडतो. बघा आता दूध आणि अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी दूध घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चिमटभर न कळतच खायचा सोडा मी हातावरती घेऊनही तुम्हाला दाखवलेला आहे. त्याच्यात थोडासा, त्यामुळे काय होतं दूध फुटत नाही व आपला झुणकाही छान असा होतो. आता उकळी आल्यावरतीच मी त्याच्यात मीठ घालत आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं शेवटून मीठ घालणार आहे म्हणून. एक वाटी म्हणजे जेवढा एक वाटी कांदा घेतला होता तेवढंच मी एक वाटी बेसनही घेतलेलं आहे बघा. तर चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडं कढईला खाली चिकटतं, मात्र झुणका हा चवीला अप्रतिमच होतो. एक 5-5 मिनटं वाफ देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला वाटेल हा चिकट झालेला आहे, परंतु चिकट होत नाही. छान असा आपला मोकळा झुणका होतो. थोडा गार झाला की तो सळसळीत असा होतो. पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. एक 5-5 मिनटं करून मी चांगलीशी वाफ देऊन घेणार आहे व एकदा तरी तुम्ही ही घरी नक्की ट्राय करा.
हा झुणका छान असा चवीला होतो. माझा मुलगा ज्या वेळेला शाळेत होता त्यावेळेपासून त्याला हा झुणका आवडतो. तर मी ताटामध्ये त्या काढून घेतलेला आहे बघा, साईडला काढून मी घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोकळा सळसळीत असा आपला झुणका झालेला आहे. आणि झुणका ज्या वेळेला शिजतो हे आपण ज्या वेळेला आपल्या हाताला जो चिटकत नाही त्यावेळेला झुणका हे खूप छान असा शिजला गेलेला असतो. मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे खाली कढईला थोडा लागला होता, त्यामुळे मी गार करण्यासाठी ताटामध्ये काढून घेतलेला आहे बघा. आता मुलांचे डबेही भरून देते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा मोकळा झुणका कसा झाला आहे तो.